म्हातोबाला जाऊन आलो. आजारपणातून उठल्यापासूनची इच्छा आज पूर्ण झाली. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. आज सकाळी उठल्यापासून मी ठरवलंच होतं की आज म्हातोबाला जायचं. काय केलं, आंघोळ झाल्यानंतर प्राणायाम करायला सुरुवात केली. प्राणायाम म्हणजे अगदी असे पटपट बरं का, की एका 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 दमात जेवढं होईल तेवढं. कपालभाती, भस्तिका, अनुलोम विलोम, भ्रामरी, हे सगळं एका दमात जेवढं होईल तेवढं फटफट केलं. नंतर त्याच दमामध्ये ओंकार म्हटला. त्याच्यानंतर जोर का एका दमात होतील तेवढे जोर काढले, बैठका काढल्या आणि बस कपडे घातले आणि निघालो. निघालो तर माझ्या असं लक्षात आलं ना की ही प्राणायाम म्हणजे काय आहे की डायफ्रॅमपासून ब्रीदिंग करतो ना, तर माझं सगळं श्वासोश्वास असा ओटीपोटापासून सुरू झाला. आणि चालायला लागल्यानंतर सुद्धा ते सेन्सेशन होतं की कमरेपासून मी ऑपरेट होत होतो. म्हणजे वाफेवर चालणारं जसं इंजिन आहे ना, तसं मी डायफ्रॅमपासून, कमरेपासून, ओटीपोटापासून जे ब्रीदिंग करत होतो ना, तर त्या श्वासोश्वासाच्या इंजिनावर माझे कमरेखालचे जे अवयव होते म्हणजे पाय, ते असे पटपट पटपट हलत होते. आणि बस तसा पटपट पटपट चालत चालत मी टेकडीवर आलो. टेकडीवर आलो तर काय की आज मी जरा लवकर आलेलो होतो, त्यामुळे असा छान एकांत होता. वाटेत मला जे काय दिसलं त्याचा मोह झाला, मी त्याचा आस्वाद घेतला आणि करत करत म्हातोबावर आलो. आज मी म्हातोबाचं दर्शन घेतलं, माझं स्वप्न पूर्ण झालं.